मित्रांनो, संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांच्या संकल्पनेतून भव्य मतदान नोंदणी अभियान कार्यक्रमाअंतर्गत दोन दिवसीय उपक्रम मतदार नोंदणीचे आयोजन रविनगर, पार्वती व मातोश्री रमाबाई आंबेडकर बुद्धविहार, खंडेलवाल लेआउट, मैत्री विहार, कैलासनगर, महादेवखोरी येथे करण्यात आले होते. मित्रांनो, सदर उपक्रमाअंतर्गत हजारो स्थानिक नागरिकांनी या नवनोंदणी कार्यक्रमाचा लाभ घेतला. वृद्ध, स्त्रिया, युवक, युवती, विद्यार्थी व समाजातील प्रत्येक घटकांनी संबंधित कार्यक्रमाअंतर्गत आपल्या मतदानाच्या हक्कासाठी नवनोंदणी उपक्रमात सहभाग घेतला. लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी नवयुवकांची भूमिका महत्वाची असून त्यासाठी मतदान प्रक्रियेत युवकांचा सहभाग वाढवणे आवश्यक आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त युवकांची मतदार नोंदणी व्हावी यासाठी संकल्प शेतकरी संघटना प्रयत्नशील असून या कार्यक्रमात सहभाग नोंदवून मतदार नोंदणी करावी अशा आशयाचे मनोगत नितीन कदम यांनी यावेळी व्यक्त केले. मित्रांनो, या नव मतदार नोंदणी उपक्रमात संकल्प शेतकरी संघटनेचे सदस्य व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेत नागरिकांच्या मतदार कार्ड संबंधातील प्रश्न सोडवले. यावेळी संकल्प शेतकरी संघटनेचे नितीन कदम, परवेश कदम व इतर सदस्य उपस्थित होते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.